आमदार जयंत पाटील महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होतील अशी भविष्यवाणी यज्ञाचार्य पंडित चिरंजीवी शास्त्री महाराजांनी केली आहे. महाराजांच्या या भविष्यवाणीने उपस्थित चाळीस हजारहून अधिक भाविक भक्तांच्यात एकच चर्चा पाहायला मिळाली. इचलकरंजी येथे गत दहा दिवसापासून श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती आणि श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने भव्य एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचा सांगता समारोह आज मंगळवारी पार पडला. यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी भेट दिली. महायज्ञाचे दर्शन घेऊन त्यांनी यज्ञाचार्य पंडित चिरंजीवी शास्त्री महाराज यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान पंडित चिरंजीवी महाराजांनी आमदार जयंत पाटील यांचे कार्यक्रमस्थळी स्वागत करताना गणपतीची कृपादृष्टी होऊन आमदार जयंत पाटील महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होतील अशी भविष्यवाणीच केली. महाराजांच्या भविष्यवाणीने उपस्थित चाळीस हजारहून अधिक भाविकांच्यात चर्चेला उधाण आले. तर या ठिकाणी उपस्थित राजकीय व उद्योजकांच्याही भुवया उंचावल्या. दरम्यान दहा दिवसात चार लाखहून अधिक भाविकांनी महायज्ञास हजेरी लावली होती. विद्यमान खासदारांना आमंत्रण असूनही त्यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली अशी चर्चा कार्यक्रमस्थळी ऐकावयास मिळाली. तर आमदार जयंत पाटील यांनी जवळपास एक तासहून अधिक वेळ महायज्ञ परिसरात घालवला. त्यांनी देशभरातून आलेल्या साधू महंतांशी संवाद साधला, तसेच जमलेल्या भाविकांशी हितगुज केले. सध्या आमदार जयंत पाटील यांच्या चिरंजीवाचे म्हणजेच प्रतीक जयंत पाटील यांचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा भावी उमेदवार म्हणून चर्चा होत असताना यज्ञाचार्य पंडित चिरंजीवी शास्त्री महाराजांनी केलेली भविष्यवाणी आमदार जयंत पाटील यांच्या पक्षाचे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवणारे आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही.
गणेश जी की कृपा हो जाए तो महाराष्ट्र के होने वाले।